नमस्कार, मी कीर्ती गायकवाड. स्वागत आहे आपलं iNews28मध्ये. चला तर मग जाणून घेऊयात महाराष्ट्रातल्या ताज्या घडामोडी.
पालघर जिल्ह्याला पावसाने काढले झोडपून, पुढील 36 तास मुसळधार पावसाची शक्यता. पालघर जिल्ह्यासह संपूर्ण महाराष्ट्रात पावसाने थैमान घातलेले असून मुंबईमध्ये सुद्धा दनादान उडाली असून मुंबईची लाईफलाईन रेल्वे लोकल सुद्धा बंद झालेली आहे. त्यामुळे वसई विरार पालघरकडे येणाऱ्या लोकल वाहतूक कोलमडलेली आहे. मुंबई अहमदाबाद हायवे सुद्धा पाण्याने तुडुंब भरल्यामुळे वाहतूक ठप्प होऊन वाहनांच्या मोठ्यात मोठ्या रांगा लागल्यात. वसई विरार शहरांमध्ये समतल जागेमध्ये पाणी शिरल्यामुळे घरे, वाहने पाण्याखाली डुबली गेलेत. काही ठिकाणी बचावाचे कार्य सुरू आहे. सरकारकडून शाळांना सुट्टी जाहीर केलेली असून जनतेने महत्त्वाचे काम नसेल तर बाहेर न निघण्याचे आवाहन करण्यात आलेले आहे. नद्या नाले पाण्याने तुडुंब भरून वाहत असून राज्यस्तरीय रस्ते, गावस्तरीय रस्ते, अंतर्गत रस्ते सुद्धा बंद झालेले, त्यामुळे वाहतूक ठप्प आहे. indianews28 सर्वांना आवाहन करते की कोणत्याही मोठ्या कामाशिवाय घराबाहेर पडू नये आणि सावधानी म्हणून सतर्क रहा आणि आजूबाजूला कुठली अपरिचित विचित्र घटना घडत असेल तर तात्काळ मदतसाठी कळवा. वार्ताहर indianews28 साठी किरण दुपारे, पालघर ज्युनियर जिल्हा प्रतिनिधीची रिपोर्ट.
लोग क्या जरूरत था उधर रहने का?
मुंबई में बहुत भारी बारिश है। देखो कितना पानी आ रहा है, फुल देख सकते हो आप, पूरा भर चुका है पानी से, नदी बह रही है। ये देखो गाइस, गाइस देख सकते हो, ये इधर अपना दुकान। ये देखो गाइस, सब जन रखे काम पे, बारिश बहुत आ रहा है।
एक मिनिट.
साहेबाला घ्या.